नमस्कार, मी रश्मी. MN न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी कार्ला येथील आई एकविरा देवीच्या चैत्र यात्रेला सुरुवात झाली असून नुकतीच षष्टीच्या दिवशी आई एकविरा देवीचे माहेरघर असलेल्या देवघरात देवीचा भाऊ श्री काळभैरवनाथ महाराजांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात व हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. भैरवनाथ महाराजांची आरती झाल्यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. श्री काळभैरवनाथ व महादेव देवस्थान ट्रस्ट व श्री काळभैरवनाथ मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीने भाविकांचे स्वागत करण्यात आले. लोणावळा ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. पाहूया पालखी सोहळ्याची दृश्य.
चला, दोन्ही हात वरती करून क्लॅप करायचे, बीट वाईज क्लॅप करायचे. चला, क्लॅप, क्लॅप, क्लॅप. चला, उडी मारायची, उडी.